नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील भोरकडे बंधू पूर्ण वेळ शेती करतात. वडिलोपार्जित एकवीस एकर जमीन आहे. यात मका, कांदा अशी पिकं ते घेत. मात्र फारसं उत्पन्न हाती लागत नव्हतं. पर्याय म्हणून फळबाग आणि भाजीपाला लागवडीचा विचार आला. मागील वर्षी त्यांनी पाऊण एकरात वाल पिकाची लागवड केली आणि दीड लाख रुपये कमावले. तर दोन एकरात नंदिता जातीच्या मिरचीची लागवड केली आहे.
साहेब, जिरायतामध्ये जास्त पैसे मिळत नाही आणि असं कांद्याचं पीक झालं समजा, असं कांद्याच्या पिकामध्ये असं असे शंभर टक्के पैसे मिळतील अशी काही गॅरंटी नाही. मग आता साधारण एक्सपोर्टच्या दृष्टीने मी आता सध्या पी- स- सगळे पिकं सध्या करतोय. मिरची आता मी दोन वर्ष मिरची करतोय, तर मिरची आम्ही करार पद्धतीने मिरची करतोय. तर एक्सपोर्टला आम्ही सध्या ही मिरची देतोय. सध्या पॅरिसला चालू आहे ही मिरची सध्या. आणि एक हमी भाव आम्हाला मिळतोय मिरचीमध्ये एक्सपोर्ट, आणि तो एक्सपोर्टर बांधून बा- घेतला असल्यामुळं त्याच्यात आम्ही अ, खर्च केला तर पैसे मिळतात त्याच्यामध्ये.
भोरकडे बंधूंनी लागवडीपूर्वी जमिनीची चांगली नांगरट केली. त्यात दहा ट्रॉली शेणखत घातलं, बेड तयार केले, ठिबकच्या लॅटरल अंथरल्या आणि जून महिन्यात यावर मिरचीच्या रोपांची लागवड केली. शेततळ्यातून पिकाला दररोज दोन तास पाणी दिलं जातं. गरजेनुसार खतांच्या मात्रा दिल्या. कीड रोगांच्या नियंत्रणासाठी फवारण्या घेतल्या.
सुरुवातीला नांगरटी केली, नंतर लोडलं, नंतर शेणखत टाकलं, मग रेजरना सारे वाढले, सारे वाढल्यानंतर मग डीप आथरलं, नंतर मग मल्चिंग पेपर आथरला, नंतर लागवड केली. ती सरीचं अंतर पाच फुटे आणि मिरचीचं लागवडीचं अंतर दीड फुटे, दीड दोन फूट असं या अंतरानं लागवड केली.
अडीच महिन्यानंतर मिरची तोडणीस तयार झाली. मात्र बाजारातील मिरचीचे अस्थिर दर पाहता त्यांनी ती व्यापाऱ्याबरोबर करार करून एकवीस रुपये किलोच्या दराने मिरचीची विक्री सुरू केली. या प्लॉटमधून आतापर्यंत सतरा टन मिरचीचं उत्पादन मिळालंय. मिरचीला बाजारात एकवीस रुपयांचा स्थिर दर मिळालाय. यातून त्यांना तीन लाख सत्तावन्न हजार रुपयांचं उत्पन्न मिळालंय. अजून दोन महिने तोडा सुरू राहील. यातून त्यांना चार टन मिरचीच्या उत्पादनाची अपेक्षा आहे. यातून त्यांना एक लाखांचं उत्पन्न मिळेल. मिरचीची रोपं, खतं, मजुरी, औषधं यांचा एक लाख बारा हजारांचा खर्च वजा जाता त्यांना यंदा तीन लाख पंचेचाळीस हजारांचं उत्पन्न मिळेल.
हो, त्याला ते विदाऊट रेसिड्यू फ्री औषधं पाहिजे, आम्ही तेच मारतो. मध्यंतरी एक डॉक्टर आहे आम्हाला, त्यांना ते त्या- त्यांच्या पद्धतीने ते औषधं मारायला लागतं. तर तोडणी झाली का इथं लगेच ग्रेडिंग करून घेतो, म्हणजे गिडक्या वगैरे समजा त्या ग्रेडिंग करून घेतो आणि मग अ, ते एक्सपोर्टची गाडी येते, गाडीत पॅक करून मग तो नाशिकला त्यांचं हॉलकॉन आहे तिथं, अ, नाशिक एअर एअरफोर्सला तिथं हॉलकॉन तो माल अ, तिथं जात होतो.
कुठे जातो हा माल?
अ, तो सध्या आता पॅरिस चालू आहे सध्या.
सध्या असलेल्या जिरायती शेतीपेक्षा भाजीपाला शेती भोरकडे बंधूंना अधिक पैसा देऊन गेली आहे. निर्यातीसाठी व्यापाऱ्यांशी केलेल्या करारामुळे स्थानिक बाजारात दर पडलेले असतानाही त्यांना स्थिर दर मिळाला आहे. अशाच पद्धतीनं बाजाराचं नियोजन करून सगळं क्षेत्र भाजीपाला आणि फळबाग लागवडीखाली आणण्यासाठी भोरकडे बंधूंचे प्रयत्न सुरू आहेत. भोरकडे बंधूंच्या शेतीची ही कहाणी अनेक शेतकऱ्यांना शाश्वत शेतीचा मार्ग दाखवते. Ajay Sonawane, A B P Majha, Manmad.